नमस्कार, Sindhudurg लाईव्हमध्ये आपलं स्वागत. पाहूया काही ठळक घडामोडी.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Metropolitan Institute of Technical and Management. आंबोलीत पाऊस तर चौकुळात पडल्या गारा. होम डिलिव्हरीसाठी आंबा जाणार परजिल्ह्यात, परवानगीच्या दिल्या सूचना, पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि सोशल डिस्टन्सिंगबाबत नागरिक अजूनही नाहीत गंभीर. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Metropolitan Institute of Technical and Management.
आता पाहूयात सविस्तर बातम्या.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या आंबोली येथे पावसाने अचानक हजेरी लावली आहे. तर चौकुळ भागात गारांचा पाऊस पडला. यामुळे ग्रामस्थांची चांगलीच तारांबळ उडाली आहे.
सावंतवाडी तालुक्यातील थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या आंबोली इथं पावसानं अचानक हजेरी लावली. यामुळं ग्रामस्थांची तारांबळ उडाली तर लहान मुलांनी पावसात भिजण्याचा आनंद लुटला. चौकुळ इथं तर जोरदार वाऱ्यासह गारा पडल्या. कोरोनामुळे सुरू असलेल्या लॉकडाऊनमुळं नागरिक हैराण झाले असून कोकणातील शेतकरी काजू, आंबा, कोकम, फणस या पिकांना बाजारात भाव नसल्यानं अडचणीत असताना आता या अचानक पडणाऱ्या पावसामुळं आंबोली चौकुळ भागातील शेतकरी मेटाकुटीस आला आहे.
आंबोलीत गेल्या 2 आठवड्यामध्ये 2 वेळा पाऊस पडला आहे आणि जवळपास एकदा अर्धा तास आणि एकदा 20 मिनटं असा हा पाऊस पडला. गेल्या आठवड्यात पडलेल्या पावसाने फार काही नुकसान झालं नाही, परंतु त्यावेळी गारा पडल्या नव्हता. यावेळी जो पाऊस पडला तो आंबोलीत जवळजवळ 20 मिनटं पडला आणि चौकुळमध्ये जवळजवळ अर्धा तासापेक्षा जास्त वेळ पडला. चौकुळमध्ये खूप मोठ्या गारासुद्धा पडल्या. या पावसाचा फटका कोणत्याही दृष्टिकोनातून शेतीला अगर कोणत्या इतर गोष्टींना बसलेला नाही आहे. याउलट हा पाऊस ऊस शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आहे, कारण अशा प्रकारे अधेमध्ये पडलेल्या पावसामुळे ऊस शेतीला पाणी कमी द्यावं लागतं. आणि आंबोलीतील जी वांगणी भात शेती आहे ती आत्ता तयार होते आहे किंवा पिकते आहे, जी आता कापणीला येईल.
आणि आठवड्याभराने जर हा पाऊस असाच लागला तर इथल्या भात शेतकऱ्यांना मात्र त्याचा फटका बसू शकतो अशी शक्यता आहे. त्यामुळे सद्यस्थितीत तरी हा पाऊस इथल्या शेतकऱ्यांसाठी फायद्याचाच आहे.
कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल Sindhudurg Live YouTube channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जिल्ह्यातील आंबा आणि काजू बागायतदारांची बैठक पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तर जिल्ह्याबाहेर आंबा होम डिलिव्हरीसाठी परवानग्या प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात याव्या असं सूचना दिल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच आंबा काजू बी हमीभाव व आंबा कॅनिंगबाबत येत्या 2 दिवसात तोडगा काढणार असल्याचंही ते म्हणाले.
राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील निमंत्रित आंबा काजू बागायतदार उद्योजक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. लॉकडाऊनच्या नियमांचं कोणत्याही प्रकारे उल्लंघन न करता आंबा व काजू बागायतदार, व्यापारी, शेतकरी यांच्या विविध प्रश्नांवर या बैठकीत तोडगा काढण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी सुशांत खांडेकर, वेंगुर्ला तहसीलदार प्रवीण लोकरे, नगराध्यक्ष दिलीप गिरप, पोलीस निरीक्षक तानाजी मोरे, मुख्याधिकारी वैभव साबळे, BN Sawant, Sanjay Phadte, Suresh Bovulekar तसेच जिल्ह्यातील प्रमुख आंबा काजू बागायतदार, कारखानदार, शेतकरी उपस्थित होते.
आज आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांची एक व्यापक बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली होती. दोन महत्त्वाचे भाग आहेत आपल्याकडे, आंबा आणि काजू याच्यावर प्रचंड आर्थिक व्यवस्था अवलंबून आहे. APMC बंद झाल्यामुळं आंबा बागायतदारांवर देखील संकट आलेलं आहे. गोवा, कर्नाटक हे मार्केट बंद झाल्यामुळं आणि काजू कारखानदारी बंद झाल्यामुळं काजू कारखानदारी देखील अडचणीत आलेली आहे. आणि म्हणून या दोन्ही गोष्टीवर काय मार्ग काढता येईल यासाठी सगळ्या संघटनांशी आज मी चर्चा केली. कॅनिंग फॅक्टरी जर चालू करायची झाली तर गुजरात किंवा अन्य राज्यातनं त्यांचं जे रॉ मटेरियल येणार आहे त्यांना परमिशन द्यावी अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडली. आंबा बागायतदारांना सातारा, कराड या भागामध्ये जाऊन होम डिलिव्हरी आंबा वितरित करायची आहेत, ती मागणी आंबा बागायतदारांनी केली होती, त्याला देखील परमिशन घ्यायची सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्यासाठी त्यांना एक पत्र आवश्यक होतं, ते देखील पत्र देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या बहुसंख्य ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्याचा पालकमंत्री म्हणून प्रयत्न केला आहे. तसंच काजू व्यापाऱ्यांचं काजू कारखानदारीवर काय मार्ग काढायचा या संदर्भात दोन्ही म्हणजे काजू देणारे आणि काजू घेणारे असे एकत्र बसून रेट ठरवणार आहेत. आणि मला असं वाटतं की निदान सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला काजू व्यापार आणि आंबा व्यापार हा आहे त्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं होण्याच्या संदर्भात या बैठकीचं आयोजन केलेलं होतं. विशेषतः मुंबई, पुणा सोडून सातारा असेल, सांगली असेल, मिरज असेल, कोल्हापूर असेल या ठिकाणी जो आंबा होम डिलिव्हरीसाठी पाठवायचा आहे आणि तिथे गेल्यानंतर प्रशासनाची तिथं अडचण निर्माण जी होते ती कशा पद्धतीनं दूर करता येईल यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन तिथल्या पालकमंत्र्यांशी चर्चा करणार आहे, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना जे पत्र पाहिजे होतं की आमच्या जिल्ह्यातला माल हा वितरण करण्यासाठी काही हरकत नाही आणि असं पत्र द्यायला सिंधुदुर्ग प्रशासनाला काही हरकत नाही आणि त्या पत्र देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आता काही काजू फॅक्टरी आहे किंवा कॅनिंग युनिट आहे, तर इथला माल इथे राहण्यासाठी जर काही खास बाब म्हणून परमिशन घ्यायच्या असतील तर त्या संदर्भात मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार.
एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे, काजू बी संदर्भात जो दराचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, याबाबत काय निर्णय बैठकीत?
काजू बीचा दर ठरवण्यासाठी मी मगाशी जे म्हटलं की काजू देणारे जे आहेत आणि काजू विकत घेणारे जे आहेत यांनी एकत्र बसलं पाहिजे. या वर्षीची सिच्युएशन काय आहे ही सांगोपांग त्याची चर्चा झाली पाहिजे. दोन्ही घटकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीचा रेट ठरला पाहिजे आणि त्यासाठी दोन्ही घटकांनी एकत्र बसून हा निर्णय घ्यावा अशा सूचना मी त्यांना केल्यात आणि येत्या 2 दिवसामध्ये ते त्याच्याबाबत निर्णय घेणार आहेत. नाही, ग्रीन झोन ही खरी संकल्पना मी आत्ताच त्या सोशल मीडियावर वाचलेली आहे, पण जी यादी दाखवली जाते की करोनामुक्त म्हणून त्याच्यामध्ये मिरजचं नाव येतं आहे, सांगलीचं नाव येतं आहे, पण आपलं नाव येत नाही. त्या संदर्भात मी त्या प्रधान सचिवांची चर्चा करेन आणि करोनामुक्त झालेला जिल्हा म्हणून सिंधुदुर्गाचं नाव हे यादीमध्ये यावं यासाठी मी त्यांना सूचना करणार आहे.
त्याचप्रमाणे साहेब, एक शेवटचा प्रश्न म्हणजे जो लेबरचा प्रश्न होता, आंबा बागायतदारांचा लेबरचा जो प्रश्न आहे, याबाबत आपल्याकडे त्यांनी आपले शंका मांडल्या, याबद्दल काय निर्णय?
आंबा बागायतदारनी जो लेबरचा मुद्दा या ठिकाणी मांडला, 4 लेबरची परवानगी ही अत्यावश्यक बाब म्हणून देण्यात आलेली आहे. त्यांनी तो जे 4 लेबर आहेत ते ओमनीमध्ये असेल, पिकअप व्हॅनमध्ये असेल, त्यांनी घेऊन जावे. तसा काजू बागायतदारांचा देखील एक विषय होता की अनलोडिंगसाठी 4 लेबर आणि सुकवण्यासाठी 4 लेबर याची परवानगी देखील द्यावी अशा सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की ह्या अडचणीचा प्रसंग आहे आणि अडचणीमध्ये शासनाला आणि प्रशासनाला देखील या दोन्ही घटकांनी समजून घ्यावं ही मला त्यांना विनंती करायची.
कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल Sindhudurg live YouTube channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडीतील भटक्या कुत्र्यांना 2 वेळचं जेवण देण्याचा उपक्रम राबवणाऱ्या टीमनं आंबोली घाटातील मुक्या जनावरांना देखील फळ वाटप करत त्यांची भूक भागवली आहे. तर मुक्या जनावरांसाठी पुढे येत त्यांना मदत करावी असं आवाहन देखील मंगेश तवणेकर, देव्या सूर्याजी आणि शब्बीर मणियार यांनी केलं.
सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल Sindhudurg Live YouTube channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोरोनामुळे अत्यंत अडचणीत सापडलेल्या काजू बागायतदार शेतकऱ्यांना दोडामार्ग तालुका शेतकरी संघटनेनं दिलासा दिलाय. दोडामार्ग तालुका शेतकरी संघटनेनं तालुक्यात काजू बी खरेदीचा उसप गावातून शुभारंभ केला आहे.
कोरोनामुळे कोकणातील काजू व आंबा बागायतदार पूर्णतः कोलमडून गेले आहेत. कोकणातील काजू व आंबा पीक आज सडण्याची व कवडी मोलानं उदरनिर्वाहासाठी विकण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. गेल्या वर्षी तब्बल 170, यावर्षी 140 रुपये प्रति किलो असलेला काजू बी दर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर व्यापारी व कारखानदार यांनी अवघ्या 80 ते 90 वर आणलाय. त्यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतंय. शेतकऱ्यांचे हे दुःख आणि होणारं नुकसान दूर करण्यासाठी दोडामार्ग तालुक्यातील काजू बागायतदार शेतकरीच पुढे आलेत. काजू बागायतदार संघटनेनं सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन किमान 120 रुपये प्रति किलो काजू दर निश्चित केलाय. रविवारी काजूच्या प्रत्यक्ष खरेदीला उसप गावातून सुरुवात झाली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष चंद्रशेखर सावंत, सदस्य व काजू बागायतदार चंद्रशेखर देसाई, बाळा नाईक, विठोबा पालेकर, विश्वास धरणे, संतोष देसाई आदी शेतकरी उपस्थित होते.
दोडामार्ग तालुक्यातील काजू बागायतदार शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही काजू बागायतदार शेतकरी संघटना स्थापन केली. अनेक समस्या काजू बागायतदारांच्या होत्या. त्यातील सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे काजूचा जो त्याने काजू उत्पादित केली याला दर मिळत नव्हता, हा सगळ्यात मोठी समस्या होती आणि त्याला न्याय मिळावा यासाठी आम्ही अनेक काजू बागायतदार शेतकरी एकत्रित संघटित आलो आणि ही संघटना स्थापन केली.
यावर्षी सुरुवातीला 140 पर्यंत बाजारामध्ये भाव गेला होता, पण हा भाव वाढावा यासाठी आम्ही अनेक प्रयत्न केले. त्यातून ह्या कोरोनासारखं संकट उभं राहिलं आणि सध्या व्यापाऱ्यांनी आणि कारखानदारांनी हा दर आहे तो 90 ते 100 रुपयापर्यंत आणलेला आहे आणि हा दर कुठेतरी शेतकऱ्याला वाढला पाहिजे यासाठी संघटनेने अनेकांना सोबत घेऊन अनेक प्रयत्न करून आज दर आम्ही काजू बागायतदार संघटना 120 भावाने बाजारात 90 ते 100 असताना 120 दराने आम्ही काजू आज खरेदी करत आहोत. ही संघटनेने प्रयत्न करून शेतकऱ्याला 20 ते 30 रुपये वर जास्त दर देण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि त्याला निश्चितच आज यश मिळालेलं आहे. आणि आज शेतकऱ्याला आम्ही निश्चित हे 120 दराने इथे आज उसप या ठिकाणी पहिली खरेदी काजूची खरेदी आम्ही आज करत आहोत.
दोडामार्ग तालुक्यातील काजू हा संपूर्ण देशामध्ये हा उच्च प्रतीचा आणि दर्जेदार असा माल समजला जातो. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली, कुडाळ, मालवण आणि सावंतवाडी, दोडामार्ग ह्या सगळ्या भागातील काजूमध्ये दोडामार्गचा काजू हा अत्यंत चांगल्या प्रतीचा समजला जातो. याचं कारण असं आहे की ह्या भागातील शेतकरी काजू बी पडल्याशिवाय ती गोळा करत नाहीत आणि त्यामुळे काजू परिपक्व होते आणि ही परिपक्व काजू योग्य तऱ्हेने साठवणूक करून हा शेतकरी ठेवतो. त्यामुळे दोडामार्ग तालुक्यातील काजूचा उतार हा साधारणपणे 30 ते 31% या दरम्यानचा असतो. याशिवाय या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7 या काजू कलमांची लागवड झालेली असल्यामुळे या भागातील काजूचा उतार हा 31% पेक्षाही जास्त असतो. त्याशिवाय या भागातील काजूमध्ये साधारणपणे 320च्या वरची क्वालिटी जी आहे 240, 210, 180, 160 या ग्रेडचा माल जास्त मिळत असल्यामुळे दोडामार्ग तालुक्यातील काजूचा दर हा तुलनेनं जिल्ह्यातील काजूपेक्षा जास्त असतो. आमची संघटनेची यापूर्वी मागणी होती की किमान 150 भावामध्ये हा काजू जावा, परंतु कोरोनाच्या संकटामुळे कारखानदार घाबरलेला आहे आणि परिस्थिती सुद्धा तशी खरी आहे. त्यामुळे आज कोणी कारखानदार चढ्या दरानं माल घ्यायला तयार नाही. APMC कालपासून बंद झालेली आहे. सगळ्या तऱ्हेनं चारही बाजूने संकट असताना सुद्धा संघटनेच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या वैयक्तिक माध्यमातून या कारखानदारांच्या गाठीभेटी घेतल्या, कारखानदारांना प्रोत्साहित केलं, कारखानदारांना त्यांच्या पडीक काळामध्ये आम्ही सहकार्य करू अशा तऱ्हेचं आवाहन, अशा तऱ्हेची भावना आम्ही त्यांच्याकडे व्यक्त केली. आज काजू शेतकरी खऱ्या अर्थाने संकटामध्ये आहे, कारण ह्या शेतकऱ्यांना किमान 130 ते 135 रुपये दर हा खर्च आहे. त्यामुळे त्या खर्चाची सुद्धा आज जमावट होत नसेल तर शेतकरी आणखी संकटात येणार आहे. त्यामुळे आम्ही संघटनेने हे मोठं एक जबाबदारीनं पाऊल उचललेलं आहे. या पुढचं पाऊल आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडे जाऊन आमच्या संघटनेकडे आम्ही आर्थिक मागणी करणार आहोत आणि जरी कारखानदार नसले जर कारखानदारांनी जरी पाठ फिरवली असेल तरी संघटना आपल्या पायावर शेतकऱ्यांच्या पाठिंब्यानं या आर्थिक पाठबळ तयार करून संघटना शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहणार आहे. माझी तमाम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि मुख्यतः दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आम्ही चालू केलेलं जे आंदोलन आहे, म्हणजे जे आज काजू खरेदीसाठी आम्ही जे आज सुरुवात केलेली आहे, त्यामुळे दोडामार्ग तालुक्यातील कृपया कोणी शेतकऱ्यांनी आपल्या काजू ह्या चांगल्या प्रतीच्या आहेत त्या वाळवून ठेवाव्यात आणि त्या काजू त्यांनी किमान 120 रुपयेच्या पेक्षा कमी दराने विकू नये. सर्वसाधारणपणे हा भाव फक्त दोडामार्ग तालुक्यातीलच शेतकऱ्यांसाठी आहे, याची सुद्धा इतर लोकांनी नोंद घ्यावी. कारण हा जो काजू आहे हा काजू उच्च क्वालिटीचा असल्यामुळेच आम्ही दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांच्या या मालाला दर देण्याचा प्रयत्न करत आहोत.
कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल Sindhudurg live YouTube channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कट्टर राणे समर्थक संजू विंदोडकर यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विविध सामाजिक उपक्रम राबवले. त्यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांचा 10 एप्रिलला वाढदिवस झाला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लोकांना मदत करण्याचं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं होतं. सावंतवाडीतील उद्योजक तथा कट्टर राणे समर्थक संजीव विर्नोडकर यांनी सावंतवाडी तालुक्यासह ग्रामीण भागात विविध सामाजिक उपक्रम राबवले. वाढदिवसाचे औचित्य साधून संजीव विर्नोडकर, संतोष तलवणेकर, सचिन घाडी यांच्या सौजन्यानं वाघाचा होंडा, कलंबिस्त, सबनीसवाडा, सावंतवाडी, माझगाव, चराटे, सातेरी मंदिर, सावंतवाडीची ग्रामदेवता व सेंट फ्रान्सिस चॅपल चराटे आदी ठिकाणी मोफत कोरोना प्रतिबंधक फवारणी करण्यात आली. Dhangarwada, Fatmawada, Gawdeshet, Tilari colony road, Tilari office, पूर्ण वसाहत, कोलसेटेम या भागात देखील करोना प्रतिबंधक फवारणी करण्यात आली. या कार्याला संतोष तलवणेकर, सचिन घाडी, प्राध्यापक महेंद्र ठाकूर, जागृती क्रीडा मंडळ, न्यू सबनीसवाडा, सबनीसवाडा मित्रमंडळ, कलंबिस्त युवक मंडळ यांनी सहभाग घेऊन सहकार्य केलं. सर्व ठिकाणच्या ग्रामस्थांनी तसंच नागरिकांनी या कार्याचं कौतुक करत माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांना उदंड आयुष्यासाठी प्रार्थना केली.
आमच्या या एरियामध्ये तुम्ही जंतुनाशक फवारणी केली कोरोनाबद्दल, त्याबद्दल आम्ही श्री नारायण राणे साहेबांतर्फे तुम्ही हा उपक्रम राबविला आहे, तर त्यांना उद्या भविष्याच्या उद्या आम्ही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि या स्तुत्य उपक्रमाचे आम्ही कौतुक करतो आणि सगळ्यांतर्फे आपले आभार मानतो.
फवारणी जी आमच्या चराठे गावात जी कोरोना सुरू झाल्यापासून आजच पहिली होते आणि ती दादांच्या आशीर्वादाने आणि आमच्या गावचे संजू विरनोडकर यांच्या वतीने मोफत तराठ्यात जी काय फवारणी केली त्याबद्दल त्यांना शुभेच्छा, दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांचं दीर्घायुष्य वाढो ही परमेश्वर चरणी विनंती करतो.
कोरोना प्रतिबंधक करण्यासाठी आज फवारणी करण्यात येत आहे. त्यामध्ये त्या सावंतवाडी नगरपालिकेचे आपले आरोग्य सभापती ॲडव्होकेट परिमल नाईक यांच्या सौजन्याने या ठिकाणी आमच्या गावामध्ये फवारणी करण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच त्यांची टीम जी आहे त्यात संजीव विरनोडकर, राजेश संतोष घाडी आणि संतोष तळणेकर, सचिन घाडी यांनी अतिशय मेहनत घेतली आहे. दुपारपासून 2 वाजल्यापासून ते प्रत्यक्ष उन्हात काम करत आहेत. तसेच आमच्या रायवाड्यातील युवक मंडळ जे आहे ते यामध्ये हिरेने भाग घेऊन त्यांनी पूर्ण जबाबदारी घेतली. आपल्या वाडा निर्जंतुक करण्याची पूर्ण जबाबदारी त्यांनी स्वीकारली. त्यामुळे प्रत्यक्ष त्यांनी कारवाई सुरू केली. प्रत्यक्ष प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी फवारणी केलेली आहे. आणि यामुळे आमच्या गावामध्ये हा आपला जो शत्रू आहे कोरोना, त्या शत्रूचं परिमार्जन करण्यासाठी सर्वजण अगदी हिरिरीने भाग घेत आहेत, झटत आहेत. त्याबद्दल मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो.
माननीय नारायण राणे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या कार्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत.
कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल Sindhudurg live YouTube channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जगभरात कोरोनानं हाहाकार माजवला असला तरी दोडामार्ग इथं कोरोनाबाबत नागरिक व प्रशासन गंभीर नसल्याचं दुर्दैवी चित्र पाहायला मिळत आहे. प्रशासन सोशल डिस्टन्सिंग पाळा असं वारंवार सांगत असतानाही व्यापारी व नागरिक याकडे पूर्णतः दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आता प्रशासनानं वेळीच कडक पावलं उचलण्याची गरज आहे.
रविवार दोडामार्ग बाजारपेठचा आठवडा बाजार. लॉकडाऊननंतर दोडामार्ग बाजारपेठचा आठवडा बाजार नगरपंचायतीनं बंद केलाय. मात्र तरीही नागरिकांनी भाजी व मासे खरेदीसाठी झुंबड केली होती. वास्तविक दररोज दोडामार्ग शहरात मासे व भाजी विक्री दोडामार्ग बस स्टँडच्या मोकळ्या आवारात सुरू असते. नगरपंचायतनं बाजारात आणलेल्या भाजी विक्रेत्यांना बस स्थानकात जागा उपलब्ध करून देऊन सोशल डिस्टन्सिंगसाठी चौकोनसुद्धा मारून घेतले आहेत. आपले कर्मचारीसुद्धा या ठिकाणी तैनात करून स्वतः उपनगराध्यक्ष चेतन चव्हाण, CEO Shivraj Patil या ठिकाणी वॉच ठेवून असतात. मात्र तरीही या ठिकाणी नागरिक सोशल डिस्टन्सिंगबाबत गंभीर नसल्याचंच चित्र पाहावयास मिळतं. त्यामुळं सोशल डिस्टन्सिंगवर अजून कडक निर्बंध आणणं आवश्यक आहे.
काही नागरिक तर पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी शिस्त सांगितल्यास त्यांच्याशी हुज्जत घालतात. त्यामुळे आता विनंती नको, कारवाई झालीच पाहिजे, तर आणि तरच नागरिक शिस्त पाळतील आणि कोरोनाला हद्दपार करतील असं मत व्यक्त होतंय. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल Sindhudurg live YouTube channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Metropolitan Institute of Technical and Management. आंबोलीत पाऊस तर चौकुळात पडल्या गारा. होम डिलिव्हरीसाठी आंबा जाणार परजिल्ह्यात, परवानगीच्या दिल्या सूचना, पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि सोशल डिस्टन्सिंग बाबत नागरिक अजूनही नाहीत गंभीर. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Metropolitan Institute of Technical and Management.
आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह. आपण मात्र कुठेही जाऊ नका, अजिबात घराबाहेर पडू नका, कोरोनाच्या जाळ्यात अडकू नका. पाहत रहा कोकणचं महाचॅनल Sindhudurg Live. नमस्कार.